नमस्कार मंडळी, Sangamneri Farmer या यूट्यूब चॅनलला आपले स्वागत आहे. चॅनलला जर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बेलचं बटन दाबायला मात्र विसरू नका मित्रांनो, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओंची माहिती सर्वात आधी तुमच्यापर्यंत येत जाईल. मित्रांनो, मयूरभाऊ वेळे यांची काल टॉप क्वालिटीच्या काठेवाडी शेळ्यांची गाडी सकाळी 9-9:30च्या दरम्यान चाळीसगावला पोचली. त्यातून जवळजवळ 35 शेळ्या विकल्या गेल्या, अजून 35 शेळ्या बाकी आहे. काल मला वाटतं 2 बोकड टॉप क्वालिटीचे ब्रीडर होते, तेही देखील विकले गेले. मित्रांनो, असं माप अजून शिल्लक आहे. सर्व माप हे टॉप क्वालिटीचं आहे, अजून शिल्लक आहे. जर कोणाला पाहिजे असेल तुम्ही व्हिडिओमध्ये बघा मित्रांनो, अजून 10 दिवस, 15 दिवस, 20 दिवस किंवा महिनाभराच्या अंतरावरती येणाऱ्या असं गाभणी शेळ्यांचं माप शिल्लक आहे. जर कुणाला खात्रीशीर गाभण काठेवाडी जातीवंत शेळ्या खरेदी करायची असेल त्यांनी त्वरित मयूरभाऊ वेळे यांना संपर्क करा. चाळीसगावला असतात ते, त्यांचा नंबर मी कमेंटमध्ये देत आहे, पोस्टमध्ये नंबर टाकत आहे मित्रांनो. एकदम टॉप क्वालिटीचा माप आलेलं आहे. शेळी उंचीपुरी आहे, काटक आहे, साडांना कुठल्याही प्रकारची बाधा नाही आहे. सर्व साड घेतेवेळी तुम्ही चेक करून घ्या मित्रांनो. देताना तेही देखील खात्रीशीरच देतात, त्यात काही वाद नाही मित्रांनो. संपूर्ण स्टॉक हा टॉप क्वालिटीचा आहे. जर कोणाला घ्यायचा असेल त्यांनी लवकरात लवकर मयूरभाऊ वेळे यांना संपर्क करा मित्रांनो. पूर्ण पट्टीच्या पट्टी जो ग्राहक घेईल त्याला योग्य किंमत लावली जाईल मित्रांनो, कारण ग्राहक खूप दुरून येत असतात, त्यामुळे तेही ग्राहकांची तेवढीच काळजी घेत असतात. धन्यवाद.